प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
त्यातली ही दराडे कंपनी जी आहे ती मी अनेक वेळा जे आमच्या त्यावेळेलासुद्धा उद्धव ठाकरेंना सांगितलं, शिंदेंना सांगितलं, नंतर आता तुमच्या फडणवीसांना सांगितलं, उद्धव ठाकरेपासून फडणवीसांना सगळ्यांना सांगितलं. यांच्यामध्ये एक इकडे असतो, एक इकडे असतो, एक सत्तेत, एक सत्तेच्या बाहेर. आणि ज्यावेळेला सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा आता काहीच होत नाही, त्यावेळेला मग सगळे सत्ते. तर हे उड्या मारण्याचं काम त्यांचं चालू आहे. आता एवढं सगळं झालं तरी त्यांचे चिरंजीव मात्र शिवसेनेचे युवा प्रमुख म्हणून काम करणार. सगळीकडे हात ठेवण्याचं काम चालतं. हे भुजबळ कुटुंबियांना आम्हाला ते काही जमत नाही आहे. आम्ही सगळे काय एका ठिकाणीच जाणार, काय काय होईल ते होईल त्याच्यामध्ये. पण आता ठीक आहे, प्रत्येकाचं जे आहे स्वभाव वेगळा आहे, करा म्हणा राजकारण, माझं काही हरकत नाही.
Thank you sir.